नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
मरेल ते देशासाठी आणि जगेल तर देशासाठी अशी भीष्म प्रतिज्ञा घेऊन देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी लढलेले क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे यांची दोनशे एकोणचाळीसवी जयंती मानखुर्द अण्णाभाऊ साठे नगर येथील बाबासाहेब गोपले भवनात साजरी करण्यात आली. अखिल भारतीय मातंग संघ आणि भारतीय बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय अध्यक्षा क्रांतीज्योती कुसुमताई गोपले यांच्या अध्यक्षतेखाली साजरा करण्यात आलेल्या या जयंती कार्यक्रमानिमित्त क्रांतीची ज्योत प्रज्वलित करून मातंग समाजाच्या आठ टक्के आरक्षणाचा मेळावा घेण्यात आला.
नेते विलास बाळ बाबासाहेब गोपले साहेबांचा अमर है, अमर है. गोपले साहेब अमर है. आठ टक्के आरक्षण, आठ टक्के आरक्षण. क्रांती ज्योती कुसुमताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. क्रांती ज्योती कुसुमताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मातंग समाजाला स्वतंत्र आठ टक्के आरक्षण कोण म्हणते देत नाही? हम सब हम सब मातंग एकजुटीचा, मातंग एकजुटीचा. क्रांती ज्योती कुसुमताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. क्रांती ज्योती कुसुमताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मातंग समाजाला स्वतंत्र आठ टक्के आरक्षण, मातंग समाजाला स्वतंत्र आठ टक्के आरक्षण. अरे कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही? हम सब मातंग एकजुटीचा, बाबासाहेब गोपले साहेबांचा अमर है, अमर है. गोपले साहेब अमर है. युवा नेते विलास बाळ बाबासाहेब गोपले साहेबांचा. मातंग समाजाला स्वतंत्र आठ टक्के आरक्षण. कुसुमताई तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. कुसुमताई तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. मातंग एकजुटीचा.
अशा या मेळाव्यात क्रांतीज्योती कुसुमताई गोपले यांच्या समवेत अखिल भारतीय मातंग संघ, भारतीय बहुजन आघाडी, बाबासाहेब गोपले सेनाचे राज्यभरातील पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. ज्यामध्ये बी जी गायकवाड, हरिभाऊ गायकवाड, दिनेश पांजगे, संतोष घोडे, अशोक जोगदंड, शिवाजी गायकवाड, हरिचंद्र पाटोळे, भगवान खरात, चांगदेव गालफाडे, साहेबराव साळवे, बळीराम आरसुळे, कचराबाई लोंढे, अनिता इंगळे, वेनिला अय्यर, शोभाबाई बडवणे, रुक्मिणी कांबळे, मंगलाबाई साळवे, कमलाबाई घोडे, छबू साळवे, सुंदराबाई सकट, अनिता अहिरे, वीणा पारखे, पंडित घोडे, ज्ञानदेव शेळके, महादेव ठोंबरे, उमेश चव्हाण, अशोक आंभोरे, किरण चव्हाण, रखमाजी गायकवाड, विजय तेलंगे, त्रिंबक खळसे, आनंद जोगदंड, किरण खंडागळे, कार्तिक रोकडे, परशुराम कुचेकर, नामदेव लोंढे आदी पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
अखिल भारतीय मातंग संघ, भारतीय बहुजन आघाडी, बाबासाहेब गोपले सेनाच्या वतीने क्रांती सम्राट बाबासाहेब गोपले भवन लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नगर, वीर जिजाबाई भोसले मार्ग, मानखुर्द, मुंबई त्रेचाळीस येथे आज महाक्रांती सूर्य लहुजी साळवे यांची दोनशे एकोणचाळीसव्या जयंतीनिमित्त मातंग समाज आठ टक्के आरक्षण मेळावा आज ह्या बाबासाहेब भवनमध्ये साजरा होत आहे. आज लहुजी साळवे यांच्या फोटोचे पूजन, सर्व मा महापुरुषाचे पूजन करून आज ह्या मेळाव्याची सुरुवात झाली. आणि आज राज्यामधून मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मुंबई, ठाणे, पुणे पूर्ण राज्यामधून हा समाज ह्या क्रांती सम्राट बाबासाहेब गोपले भुवनमध्ये लहुजी साळवे यांनी जगेंतर देशासाठी आणि मरेंतर देशासाठी अशी घोर प प्रतिज्ञा लहुजी साळवेने केली. क्रांती सम्राट बाबासाहेब गोपले साहेबांनी सतरा जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशीला मोहनागाव, तालुका कल्याण, जिल्हा ठाण्यामध्ये अखिल भारतीय मातंग संघाची स्थापना सतरा जानेवारीला जग्यांतर ह्या मातंग समाजासाठी मरेंतर मातंग समाजासाठी गोपले साहेबांनी शपथ घेऊन आज चौवेचाळीस वर्षे पूर्ण होत आहे. या राज्यामध्ये ह्या समाजाला न्याय देण्यासाठी मातंग समाजाला हा समाज अंधश्रद्धेमध्ये गुटमुटून बसलेला होता. सत्तर पिढीपासून गुलामगिरी करीत होता. ह्या समाजाला अंधारातून प्रकाशामध्ये क्रांतीची मशाल पेटवून साहेबांनी ह्या समाजाला उजेडात प्रकाशात आणले आणि अण्णा ह्या अंधश्रद्धेला मुठमाती दिली. की पोतराजाचे केस काढले गोपले साहेबांनी चंद्रपूरमध्ये. तसेच डपडे सनई याच्या होळी केली मांगीर बाबामध्ये चंद्रपूरमध्ये. मांगाचं मातंग केलं दिल्लीला जाऊन गो गोपले साहेबांनी बारा ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशीला चाळीस हजार मातंग समाज तिथं दिल्लीच्या बोट क्लबवर नेऊन राज्यामधला चाळीस हजार समाजाला इंदिरा गांधीला मातंग काय आहे ही शब्द मांगाचं मातंग तिथं गोपले साहेबांनी केलं चाळीस हजार मातंग समाजाला. तेव्हापासून मांग म्हणत होते, पण आता मातंग गोपले साहेबांनी केलेला या समाजाला. अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ एक ऑगस्ट एकोणीसशे पंच्याऐंशीला, क्रांतीवीर लहुजी साळवे मातंग समाज अभ्यास आयोग ही एक ऑगस्ट दोन हजार तीनला, अण्णा अण्णाभाऊ साठेच्या नावानं पुरस्कार एकोण एकोणीसशे सत्त्याण्णवला गोपले साहेबाला त्यावेळेसचे मुख्यमंत्री प्रथम पुरस्कार कुणाला भेटला तर गोपले साहेबाला. गोपले साहेबांना अण्णाभाऊ साठेचे पुरस्काराची ही मान्यता करून शासनाकडून घेतली. म महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेच्या शाळेमध्ये शिकणारी मातंग समाजाची विद्यार्थिनी मुक्ता साळवे या मुलीच्या मुलीच्या नावानं मुलुंड सर्वोदय नगर येथे मुक्ता साळवे मागासवर्गीय मुलीचे वसतिगृह मुलुंडला हे देखील सात सात डिसेंबर दोन ह वीस डिसेंबर दोन हजार सातला ह्या मागण्या जुन्या रूढी सोडा, दिसल ती गायरान पिरून काढा, ही अंधश्रद्धा सोडायला लावली. तेव्हा ह्या समाजाला अण्णाभाऊ साठेच्या नावानं महामंडळ करून दिले, स्वतःच्या आर्थिक वाहिनी ह्या समाजाची सुधरून दिली साहेबांना. तेव्हा आता एक लाख डायरेक्ट महामंडळातून बिना जामीनचे भेटतात आणि प पंधरा ते एन एस एफ डी सीचं. तर ही कार्य केवळ गोपले साहेबांनी साहेबाच्या ह्या सोबतच्या ह्या संघटनेनं ही कार्य पार पाडलेलं आहे. म्हणून गोपले साहेबाचं कार्य ही मशाल पेटलेली क्रांतीची ही तेव्हाच आम्ही चंद्रसूर्यासारखी तेव्हाच ठेवणार, आम्ही कधीही विझू देणार नाही. तर कोणचा लढा आमचा शेवटचा आहे? तर आठ टक्के आरक्षणचा पंचवीस वर्षापासूनचा गोपले साहेबाचा लढा आहे. इतर लोकांना आरक्षण दे मिळेल, पण पहिलं मातंग समाजाचाच विचार देवेंद्र फडणवीस साहेबाला राज्याच्या मुख्यमंत्र्याला करावा लागेल, तेव्हा ही आमची संघटना शांत राहील. नसता ही पेटलेली मशाल पूर्ण राज्यभर रस्त्यावर उतरून आंदोलन करून आम्ही देखील गप बसणार नाही. आठ टक्के आरक्षणच्या ह्याच्यासाठी घेण्यासाठी क्रांतीच्या मैदानात उतरून आंदोलन करू, तेव्हा या शासनाला आमच्या सना समाजाची जाणीव होईल. आठ टक्के आरक्षण ते किती द्यायचं ते शासन ठरविल, पण गोपले साहेबाचा लढा आहे आठ टक्के आरक्षणच पाहिजे म्हणून. तर आठ टक्के आरक्षणसाठीच आमची ही आहे. तर आता हे बाबासाहेब गोपले भवन राज्यामधलं एकमेव ठिकाण ह्या समाजाला येण्याचं. इथं ह्या ठिकाणी साहेब बसून क्रांतीचे निवेदन लिहित होते. राज्यभर स समाजाचे स पूर्ण कामं करण्यासाठी साहेब इथं बसत होत्या आझाद मैदानावर येऊन. तर ही एवढं स्थळ आहे की गोपले साहेबाच्या भवनमध्ये जन्मास यावं, क्रांती सम्राट बाबासाहेब गोपले भवनचं दर्शन घेऊन जावं, अशा ही महिला आमच्या वयोवृद्ध म्हणतात. तर पूर्ण विदर्भ, मराठवाडा, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मुंबई, ठाणे, पुणे, कोकण पूर्ण राज्यामधून अखिल पुण्याहून सगळे राज्यामधून आज लहुजी साळवे यांना अभिवादन करण्यासाठी राज्यभर जयंती अखिल भारतीय मातंग संघाच्या भारतीय बहुजन आघाडी बाबासाहेब गोपले सेनेच्या वतीनं आम्ही नतमस्तक होऊन लहुजी साळवे आणि गोपले साहेबाचा आदर्श घेऊन आठ टक्के आरक्षणच्या क्रांतीच्या लढाईत उतरलेला आहोत.
कॅमेरामॅन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.